सातबारा कोरा करण्यासाठी सतपाल महाराज यांच्या कीर्तनाच्या व्यासपीठावरून मागणी. महिला शेतकरी शेतमजुराचे जबरदस्त समर्थन. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी माजी आमदार बच्चू कडू यांनी पापड ते चिरगव्हाण पदयात्रा काढली आहे. अनेक गावांना भेटी देत ही पदयात्रा आपल्या निर्धारित स्थानाकडे वाटचाल करीत आहे. या पदयात्रेला ठिकठिकाणी जबरदस्त प्रतिसाद मिळत असून महिला शेतकरी आणि शेतमजुरांचे समर्थन मिळत आहे.
सातबारा कोरा सातबारा कोरा सातबारा कोरा जय जवान.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. जय किसान.
जय जवान.
जय किसान.
अपना भिडो.
बच्चू भाऊ.
अपना भिडो.
बच्चू भाऊ.
शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडो.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. बच्चू भाऊ.
घेतल्याशिवाय राहत नाही.
आता तर सतपाल महाराज यांच्या अंबोडा येथील कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून ही मागणी करण्यात आली आहे. Bureau report, Amboda.